शास्त्री वार्ड प्रभाग क्रमांक 18मध्ये तिवारी लेआउट परिसरात रस्ता आजही अपूर्ण अवस्थेत आहे. कार्यसम्राट समीर कुणावार आमदार यांच्या हस्ते एका वर्षापूर्वी या रस्त्याचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. त्यावेळी नागरिकांना आश्वासन देण्यात आलं होतं की 10 दिवसात तुमचा रोड पूर्ण होईल. मात्र वर्ष उलटूनही रोडचं काम सुरू झालं नाही. या खोट्या आश्वासनामुळे नागरिकांचा संताप उफाळला आहे. स्थानिक रहिवाशी राजकिशोर सैनी, भगवती प्रसाद सैनी, सुधाकरराव जयपुकार का यांनी सांगितलं, आमदार साहेबांनी मोठ्या थाटात भूमिपूजन केलं, पण एक वीट सुद्धा बसवली नाही. फक्त फोटो काढून जनता फसवली. तर समाजसेवक माला माथनकर, कमलाबाई साहू, पुष्पा सैनी म्हणाल्या, पावसाळ्यात या रस्त्यावरून चालणं म्हणजे नरक यातना सहन करणं आहे. अपघातांचा धोका कायम असतो. शाळकरी विद्यार्थ्यांचे पालक नारायण तुपड यांनी रोष व्यक्त करताना सांगितलं, मुलांना दररोज खड्ड्यातून आणि चिखलातून शाळेत पाठवावं लागतं. हा रस्ता आमच्यासाठी शाप ठरतोय. पावसाळ्यात हा रस्ता चिखलमय तर उन्हाळ्यात धुळीने भरून जातो. यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. वाहतूक कोंडी, अपघातांचा धोका आणि अस्वस्थ जीवनमान यामुळे लोकांमध्ये नाराजी तीव्र झाली आहे. आज नागरिकांचा एकच सवाल आहे, आमदार साहेब रोड कधी होणार की भूमिपूजन फक्त निवडणुकीपुरतंच होतं? स्थानिकांनी इशारा दिला आहे की जर रस्त्याचं काम तातडीनं सुरू झालं नाही तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडलं जाईल, असं यावेळी सांगितलं. ब्युरो रिपोर्ट, विशाल माथनकर, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.